काल मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पुन्हा एकदा विधानसभेत घोषणा केली की मुंबईत आता माफियागिरी, दादागिरी महाराष्ट्रात चालणार नाही. मस्जिद अनधिकृत आणि भोंगे, मोबाईल टावरवर भोंगे, असा कोणी झेंडा लावणार मोबाईल टावरवर आणि ते लाऊडस्पीकर लावणार आणि त्याच्यावरून दिवसा 5 वेळा सकाळी पहाटे 5 वाजेपासून हे आवाज चालणार नाही. आता अनधिकृत मस्जिद आणि अनधिकृत भोंगे एक सगळ्या ठिकाणी जाऊन आम्ही बंद करायला लावणार. या भोंग्यावर कारवाई करण्याचं मान्य केलं आहे. महापालिका अधिकाऱ्यांची पण भेट झाली. आता शासनाने आणि न्यायालयाने आपली नीती स्पष्ट केली आहे. कुठेही ओपन मध्ये मस्जिदीवरील भोंगे लावता येणार नाही, आसपास लावता येणार नाही. त्याचे जे ध्वनी मर्यादा आहे त्याच्यापेक्षा जास्त चालणार नाही. म्हणून ज्या कुठल्या वस्तीत जर अशा प्रकारच्या अनधिकृत मस्जिद, अनधिकृत भोंगे आणि भोंग्याचा मोठा आवाज असेल, त्यांनी आम्हाला किंवा पोलीस स्टेशनला कळवावं, ताबडतोब कारवाई होणार.